ही गोटी पी.
येवत आणखी.
आता कोण नाही कुठे जाणार बघ, तरी पण बघून येशील. ए पिलुडी, पिलू, काय ते रंग काढले ना. ए गोल्डी, ए गोल्डी, कुठे चालतोस? तुळस बघ किती उगवली. काय आहे तिथे? हे काय काय उगाचच. ए तुझं सीताफळ बघ. गोल्डन, तुझं रामफळ गेलं कुठे? आता वरती आहेत. कोणाला बघितलंस? कोणा? या बघ. ए बघ पिली पिली. ओलांच स्वच्छ कर तिला, चाट तिला बघ. अरे अरे ये ये ये. ए पिलुडी, ये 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 पिलू. बघ कुठच्या झाडावर चढलं. ए पिलू, पूर्ण सगळी ती चिऱ्याची माती लावून आली, चिऱ्याच्या मातीत लोळून आली ती. तिथे एवढी पांढरी शुभ्र आहे, ते सगळं नुसतं लाल लाल करून टाकलंय. बघ बघ, ते लय आवडतं असं झाडांवरती खेळायला. ए बिलू, उलटी सुलटी कुठे? सुटी कुठे गेली? सुटी घरात गेली वाटतं फिरून. अरे हळू हळू ये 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 ये. रंगा बा तुझा कार्टून. अय अय, याचे पण नका टॉकदार आहेत सुटी सारखी. हे बघ, हे बघ. पिलू पिलू, वय वय वय. मार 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 मार, डांबीस मारू मारू तुला पटकी देऊ. ए पिलू, अरे कुठे आणि वर? टुक टुक. अरे नका लागतात बाई तुझी. जी पण नका टोकदार आहेत.
गोल्डन फिरतोय कुठे तिकडे. गोल्डनला आई काहीतरी दाखवतात. आणि हे बघा या रांगोळ्या, हे असं रंगण केलं नाही पूर्ण, ते काल रांगोळी काढली आईने. ई गोल्डन काय करतोय? बघितलंच गोल्डन? पत्त्याला बघितली झालंय. हळूहळू. मग वांग्याची रोपं मोठी झालीत. हा मका लावलाय तो, मका पण मोठा झालाय. वांग लागलंय इकडे, हे बघा इकडे वांगी लागली आहेत. हे लहान आहे, इकडे लहान आहे, हे मोठं आहे. ए कुठे फिरतोय? काय आलं का?
पाणी नाही वाटत.
हे बघ हिला मगाशी थंय होता,
वांग्या दाखवत होते तर म्हटलं नाही तर काढ,
तो काढील. ए गोल्डन.
हे बघ एक बारीक धरला. हे बघ इथे. थंय
हम्म.
होता बघ. तर ह्याच्यापेक्षा लहान आहे.
हळू हळू.
तर टाकीत पाणीच नाही, पाणी नाही तरी ही बाई दोन धरतो काय असं नाही. तुका दाखवणार बरोबर. हे बघ, हे बघ, हे बघ.
तू काढशील.
ते बघता.
कोण आहे रे?
चला पाणी म्हटलं लाईन उद्या परत लावूक मिळायचं नाही म्हणून. टाकीत पाणी नाही. काल ह्या केलं तर चल चल आता. हा धर मग तू घेऊन जा. हा जा घेऊन.
चल. हा चल चल चल, ये ये ये. हा माहित आहे, चल.
शिरा पडली त्या घाम्याला.
हळू हळू चल चल चल. हा गोल्डन किती काम करता बिचारो. टाकू नको, उचल. अरे ये ये, कोण नाही तिकडे, उगाच ए.
घे चल चल घे.
झाला अर्धवट काम करत. गोल्डन टब घेऊन येलो.
करून गेलं का रे? माझा पाय भरलं सगळं त्यात.
पाणी घालून गेलोय तर.
तो गोल्डन टब तोंडातून घेऊन आला आणि हय टाकल्यावर तो आणि म्हणतातच राहा तुम्ही. काय गेलं वाटतं.
ह्या केलं.
ए खय फिरतो?
आता नाही जायचं मी, पाणी नाही आ. आता परत
ते का वाटलं काय त्या शेणी का आणूक जातास की काय?
हा.
ताब पेवता गय. मी नाही जात आहे कुठे, तू फिरून ये जा, जा. तू जा फिरून ये. काय आलं स्वीटू? गोल्डन कुठे गेला? अरे अरे हळू हळू ये बाई. स्वीटी काय ससू? अरे अरे सगळ्या नारळांच्या झाडावर चढतेस काय? काय लागलं? हे बघ कार्टून. अ साहेब कुठे गेलास? गोल्डन हे तू घेऊन जायचं तिथे. गोड्या. ते का लय आनंद झाला म्हणते काहीतरी करतात नशीब. तू बाहेर नाही जा.
बारा आणला.
आणि त्यांचा बाप हो किती
नेट काय तो?
किती होय तो बहुत.
तो मोठो आलो.
गेला खयचो लावलेलो.
गेल्या वर्षी मी तो लावलेला. तो काढू का?
पिलू
चप्पल घेऊ का?
पिलू काय झालं तू गल? हा येते. ही बघ ही बघ ही बघ खेळतात कशी. स्वीटी.
एका लागतं.
ए ए स्वीटी.
त्यांका कलर काढूक झालो, आता परत ह्या झालं. आता 10 एक वर्ष झाली असती त्याका कलर.
स्वीटी तवा तकडे आणि इकडे.
ताबा ताग हवया.
हो, त्या काठी जरा पुढे टाकला होता ना अंगाक लागते नाही.
पुढे पुढे. हो बिलुडी.
ए गोल्डन इकडे ये तू. ए गोल्डन,
काठी पुढे टाकलं पण. हा बस बस.
गोल्डन चल जाऊया.
होय होय होय. बघा.
अरे अरे ताताकडे गेला, हा इकडे इला पण त्यांच्याकडे गेला.
मग कसं देव तुका बांधलास ना ह्यो आणि वर जातो बरोबर काय हॉस्टेल
खंय देवाक सांग म्हाका.
चिटी
होय मारा होय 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 होय.
मी काय म्हणे माहिती आहे, त्याच्यापेक्षा मेले बरोबर ना.
नाही मध्ये गोल पडता काढता तुका आधी.
इकडे ताणून घ्यायचं दोन बाजून असं.
हे बाजू को गोल्डन.
होय होय होय. या अंदा मग बघाशी आणि अशी नाही बांधा आणखी. माझं थर बदललं बघ. लहानच आणलं.
कुमार
इकडे खाली गेले दोघं.
बेटे आवड्यात गेला तो.
हो ना गोल्डन हा.
तिका मारा दे ती बॉम्ब मारतो होतो.
गोल्डन टोकडो झाडा.
पिलुडी
तो तो बांधला.
कार्टून ती पण दमली. पिलुडी घाली आहे गाडीच्या.
तो काय वट्ट बांधला घ्या बघूया. हा वाढून बांध बरोबर बांधला पाहिजे. आणि वा ताणता काय बघा.